आज आमच्या घरी आहे मच्छीचा बेत. तुम्ही बघू शकता या मच्छीच्या तुकड्या किती मऊ लुसलुशीत दिसत आहेत, तितक्याच या चवीलाही खूप छान आहेत. गरमागरम भाताबरोबर असा गरमागरम मच्छीचा रस्सा खायची मजा काही वेगळीच असते. मला तर खूप आवडतं. तर ही मच्छी आहे हापूस मच्छी. तर हे बघा, मी हापूस मच्छी आणलेली आहे. थंडीमध्ये मच्छी चांगली मिळते. तर आता ही बनवून घेऊया. त्याच्यासाठी आपल्याला पहिल्यांदा तर वाटण तयार करायचं आहे. मी खलबत्त्यामध्ये करत आहे, तुम्ही मिक्सरमध्येही वाटू शकता. तर इथे मी घेतलेला आहे लसूण, हिरवी मिरची, आलं. हे छान ठेचून घ्यायचं आहे. हे छान ठेचलं गेलं की त्याच्यामध्ये घालायचे आहे कोथिंबीर. आता तुम्ही मिक्सरमध्ये वाटत असाल तर तुम्ही डायरेक्टही मिक्सरमध्ये वाटू शकता, खलबत्त्यामध्ये एकत्रही वाटू शकता. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला एकदम हे बारीक वाटून घ्यायचं आहे. आता एका भांड्यामध्ये घालायचं आहे तेल. इथे मी 2 चमचे तेल घातलेलं आहे, तुम्ही तेल कमी जास्त करू शकता. एक मोठा चमचा आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट घातलेली आहे. ही पेस्ट आपल्याला तेलावर छान अशी परतवून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे टमॅटो. इथे मी एक मोठा टमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. टमॅटोही आपल्याला तेलावर छान असा मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. हे छान मऊ पडलं की त्याच्यामध्ये घालायचे आहे आपल्याला पाव चमचा हळद, 2 चमचे आगरी मसाला. तुमच्या घरात जो मसाला वापरता तो तुम्ही यूज करू शकता आणि मसाले तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. आता हे मसाले तेलावर छान परतवायचे आहेत. मसाल्यांचा एक छान सुगंध सुटला की त्याच्यामध्ये घालायचे आहेत या मच्छीच्या तुकड्या. आता या मच्छीच्या तुकड्याही आपल्याला मसाल्यामध्ये छान अशा परतवून घ्यायच्या आहेत. आता पूर्ण मसाला या तुकड्यांना लागलेला आहे. तर याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला गरम पाणी. जितकं रस्सा पाहिजे तितकं पाणी घालायचं आहे. आम्ही आज हे भाताबरोबरच खाणार आहोत, तर मी रस्सा थोडा जास्तच ठेवलेला आहे. छान असं ढवळून घ्यायचं. एक उकळी आली की त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता पुन्हा हे ढवळून घ्यायचं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून द्यायचं. मंद आचेवर आपल्याला 10 मिनिटे हे शिजून द्यायचं आहे. 10 मिनिटानंतर मी झाकण काढलेलं आहे. याच्यामध्ये मी खोबऱ्याचं वाटण घालत आहे. तर खोबरं भाजून अख्खे गरम मसाले घालून याची पावडर तयार केलेली आहे. हे ऑप्शनल आहे. आता पाव चमचा मी गरम मसाला पावडर घातलेला आहे. तर खोबऱ्याचं वाटण ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर घाला, नसेल घालायचं तर नका घालू. मी कधीतरी रश्श्यामध्ये खोबऱ्याचं वाटण घालते, कधी कधी नाही घालत, आपल्या चॉईसवर असतं हे. आता पुन्हा झाकण देऊन ठेवायचं आहे.
2च मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे. मच्छी शिजायला काही जास्त वेळ लागत नाही, 10 ते 15 मिनिटात मच्छी छान शिजली जाते. तर 10 ते 15 मिनिटात आपला हा छान असा रस्सा तयार झालेला आहे. आता याच्यावर घालायची आहे आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर. मस्त असा आपला हा हापूस माशाचा रस्सा तयार झालेला आहे. हे बघा, तुकडेही मस्त शिजले गेलेले आहेत. आणि तुम्ही हापूस मच्छी नसेल खाली तर एकदा तरी खाऊन बघा, चवीला खूप छान आहे. आता मी माझं ताट वाढून घेते. तर इथे पहिल्यांदा तर ताटात वाढत आहे मी गरमागरम भात, त्याच्यावर मस्त असा हा हापूस माशाचा रस्सा, बाजूला घेतलेल्या आहेत या माशाच्या तुकड्या. मस्त असं माझं आजचं दुपारचं जेवण तयार आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.